कथेचं नाव आहे घाबरट. लेखिका निशा गायकवाड. सदाशिव रामेश्वर कर्णिक या व्यक्तीची ही कथा तो सांगत आहे. मी सदाशिव रामेश्वर कर्णिक, वय वर्ष चाळीस. मी विवाहित आहे आणि दोन मुलींचा बाप देखील. खूप पैसेवाला जरी नसलो तरी पोटापुरतं आणि कधीमधी मुलींची आणि बायकोची हौस पुरवण्या इतपत कमावतो. ही झाली माझी जुजबी ओळख. काय म्हणता, काम काय करतो? काही विशेष नाही हो, एक सामान्य सेल्समन्स आहे एका कपड्याच्या दुकानात. आणि हो, माझं स्वतःचं एक घर देखील आहे. वडिलोपार्जित असलं तरी स्वतःचं, भाड्याचं नाही. तीच एक गोष्ट आहे जी मी अभिमानाने सांगतो. हे सरळ मी तुम्हाला का सांगतोय? काही महिन्यांपूर्वी माझं आयुष्य हे अगदी सरळमार्गी होतं. पण मंडळी, मला एक तुम्हाला देखील विचारावंसं वाटतं. आपल्याला कधीकधी आपल्या सरळमार्गी आयुष्याचा कंटाळा येतो का? येतो ना? अहो येतोच. काही झालं तरी आपण हाडामांसाची माणसं आहोत. जीव उबतो, आयुष्यातला तोच तोच पण नकोसा वाटतो. अहो मग माझी तरी सुटका कशी बरी होईल यातून? माझ्या आयुष्यात देखील काहीतरी घडलं. एक अशी विशेष घटना जी मी आयुष्यातून कधीही पुसून टाकू शकत नाही, जी सदैव माझ्या स्मरणात राहील. कधी कधी वाटतं हे जे काही माझ्या आयुष्यात घडलं ते घडलंच नसतं तर? कदाचित काही दिवसांपूर्वी जे मी स्वतःला काहीतरी वेगळं समजत होतो, वेगळं म्हणजे काय तर मी स्वतःला इतरांपेक्षा म्हणजे माझ्या मित्रांपेक्षा खूप चांगला, कधीही कोणत्याही स्त्रीशी साधा बोलायला देखील न जाणारा, माझा तो समज, अहो समज कसला, माझा गैरसमज अजूनही अबाधित राहिला असता. कदाचित वर्षानुवर्ष त्याला धक्काही लागला नसता. बस झालं आता पल्हाळ लावणं, आता मुद्द्याचं बोलतो. मला दोन मुली, एक सिद्धी आणि एक समृद्धी. त्यातली सिद्धी इयत्ता तिसरीमध्ये आहे आणि समृद्धी सध्या फक्त सिनियर के जीमध्ये. हो, मी माझ्या मुलींना इंग्रजी माध्यमाच्या शाळेत घातलं आहे. हो हो, सेल्समन असलो तरीही बायको नको म्हणत होती. एकतर ते शिक्षण आपल्या आवाक्याबाहेरचं आहे, न परवडणारं, आणि शिवाय घरात इंग्रजी भाषा ही फक्त ए फॉर ॲपल पुरतीच मर्यादित आहे. इंग्रजी बोलणं तर सोडाच, पण इंग्रजी वाचून ते समजून घेणं ती फार मोठी तारेवरची कसरत आहे आमच्यासाठी. आमच्या मोठ्या सिद्धीच्या वेळेचा अनुभव आहे ना मला. त्यांचे शिक्षक आम्हा पालकांचा व्हॉट्सअप ग्रुप बनवतात आणि त्यात वर्गात आज काय शिकवलं तो अभ्यास पाठवतात. तर कधी कोणता प्रोजेक्ट मुलांकडून करवून घ्या आणि शाळेत पाठवा ही माहिती देतात. कधी सुट्ट्यांबद्दल माहिती, तर कधी कोणी कोणी अजून फी नाही भरली याची जाहिरात. कधी कधी हसू येतं, वाटतं आपल्या वेळेला कुठं होतं हे सगळं. तरी शाळेचे दिवस अजूनही आठवले तरी मन कसं ताजंतवानं होतं. तर हां, कुठे होतो मी? तर काही असो, माझ्या मुली मागे राहायला नकोत म्हणून मी त्यांना टाकलं इंग्रजी शाळेत.
माझी मोठी मुलगी आधीपासूनच त्या शाळेत असल्यामुळे या के जीच्या मुलांचे काय प्रोजेक्ट असतात याची थोडीफार कल्पना मला आधीपासूनच होती. म्हणून बरं, त्यामुळे समृद्धी म्हणजे माझ्या छोट्या मुलीच्या वेळेला मला जास्त त्रास होत नव्हता. तिची ज्युनियर के जी अगदी सुखरूप पार पडली. मुलींना शाळेत पोहोचवण्यासाठी सकाळी मी आणि घरी घेऊन येण्यासाठी माझी बायको असं आम्ही ठरवलेलं आहे. सकाळी मुलींना शाळेत सोडून मी परस्पर माझ्या ॲक्टिवाने दुकानावर जातो. तो दिवस इतर दिवसांपेक्षा थोडा निराळा होता. मुलींना सकाळी बरोबर साडेआठला शाळेत पोहोचवावे लागे, म्हणून घरातून आम्ही दहा ते पंधरा मिनटं आधी निघत असू. त्या दिवशी मी वेळेच्या जरा जास्तच आधी त्यांना शाळेत घेऊन आलो. नाही म्हटलं तरी जवळपास दहा मिनटं आम्ही लवकर पोहोचलो होतो. सिक्युरिटीने काही गेट अजून उघडलाच नव्हता. आम्ही आपले थांबलो गेट उघडण्याची वाट पाहत. माझ्या चिमण्यांची चिवचिव चालूच होती. मी आपली त्यांना जमेल तशी उत्तरं देत होतो. हळूहळू सर्व पालक येऊ लागले. एकदाचं ते गेट उघडलं. मी थांबून कंटाळलो होतो. दोघींना बाय केल्या केल्या मी ॲक्टिवा सुरू केली आणि माझ्याही नकळत मी घाईत गाडी शाळेच्या रस्त्यातून बाहेर काढली. अजून काही पालक मुलांना घेऊन येताना मला दिसत होते आणि आणि अचानक माझी नजर त्या दोघांवर गेली. एक छोटा मुलगा आणि ती, त्याची आई. मी थांबू की नको या विचारात होतो, कारण याआधी मी कधी कोणावर कोणा स्त्रीशी संवाद साधला नव्हता. किंबहुना तशी वेळ याआधी माझ्यावर कधी आली नव्हती. ते दोघे रस्त्यात थांबून होते. त्यांना मदतीची गरज होती असेल म्हणून मी माझी गाडी अगदी त्यांच्या समोर लावतच पटकन खाली उतरलो. ती तिच्या मुलाचा गुडघा न्याहाळत होती आणि मुलगा बहुधा आधी खूप रडला असावा, पण आता तो शांत होता आणि फक्त मुसमुसत उभा होता. काय झालं? पडला का हा? मी एकदा तिच्याकडे आणि मग त्याच्याकडे पाहत विचारलं. तिने आधी काही वेळ उत्तरच दिलं नाही. ती अजूनही त्याची जखम किती खोल आहे तेच पाहत होती. मग माझ्याकडे न पाहतच, हो पडला, हा काय इथेच, असं म्हणून तिने शेजारचा खड्डा मला दाखवला. जास्त लागलंय का? मी खरं तर काळजी करून तिला विचारलं. नाही म्हणजे निदान तसं दिसत तरी नाहीये, म्हणजे काही समजत नाहीये मला, ती गोंधळून मला म्हणाली. असं म्हणून ती त्याला पुन्हा घरी घेऊन जायला निघाली. पण जसं त्या मुलाने एक पाऊल उचल तसा तो जोरात किंचाळला. त्याचा पाय मुरगळला होता बहुतेक आणि त्याला प्रचंड वेदना होत आहेत हे त्याच्या ओरडण्यावरून स्पष्ट दिसत होतं.
त्याच्या त्या तशा ओरडण्याने ती दचकली, बेचैन झाली. तिला आता काय करावं हे सुचत नव्हतं. तो चालू शकतच नव्हता आणि शाळेच्या रस्त्यापासून मुख्य रस्ता हा बराच लांब होता. रिक्षा तिथूनच भेटली असती. तिला काही त्याला उचलून घेऊन चालणं शक्य होणार नव्हतं हे मला तिच्या हालचालीवरून कळलं. पण ती स्वतःहून काही माझी मदत मागायला तयार नव्हती. म्हणून मग मीच तिला म्हटलं, कुठे राहता तुम्ही? या बसा, मी सोडतो तुम्हाला, असं मी तिला म्हणालो. नको आहो, मी जाईल त्याला घेऊन, असं म्हणून तिने त्याला उचलून चार पावलं चालण्याचा प्रयत्न केला. पण तिला ते सवय नसल्यामुळे किंवा तिच्या मुलाचं वजन तिला झेपत नव्हतं. अहो बसा तुम्ही दोघं, का असं करताय, सोडतो मी, असं म्हणून मीच नाईलाजाने तिच्या मुलाला उचलून माझ्या पुढे बसवलं आणि गाडी स्टार्ट करू लागलो. ती निमूट येऊन माझ्या मागे बसली. गाडी सुरू असतानाच ती तिच्या घराचा रस्ता मला दाखवीत होती. वळणाला आणि ट्रॅफिकमध्ये असताना गाडीच्या उजव्या बाजूच्या आरशातून तिचा त्रासिक चेहऱ्याकडे सारखं लक्ष जात होतं. ती फारच अवघडून माझ्या मागे बसली होती जणू. कधी एकदाचं तिचं घर येईल आणि ती उतरेल माझ्या गाडीतून अशी त्याची ती वाटच पाहत होती. एकदाची तिची बिल्डिंग आली. मी तिच्या मुलाला खाली उतरवलं आणि माणुसकी म्हणून वर तिच्या घरापर्यंत देखील जाणार होतो. पण तिनेच मला बस बस, धन्यवाद हा, असं म्हणून अरे शंकर अशी जोरात हाक मारली. शंकर तिच्या बिल्डिंगचा सिक्युरिटी होता. शंकरने तिच्या मुलाला उचलून घेतलं आणि तो लिफ्टकडे चालू लागला. मग ती देखील माझ्याकडे वळूनही न बघता इकडे तिकडे बघत निघून गेली. मला कमाल वाटली, काय बाई आहे, घर आलं तसं माझ्याकडे न बघताच निघून गेली. तुम्ही वर आमच्या घरी येता का, थोडा चहा घ्या. बरं एक वेळ घरी बोलवा बोलवायचं किंवा चहाचं जाऊ दे, पण निदान माझ्याकडे बघेल तरी जाताना, तर नाही, गेली आपली. मलाच नेहमी दुसऱ्याला मदत करायची हुक्की येते बिनकामाची. चला सदाशिवराव दुकानावर चला, नाहीतर तिकडे महायुद्ध सुरू होईल, असं मनातल्या मनात म्हणत मी आपली गाडीला किक मारली आणि दुकानावर निघालो. आज सकाळपासूनच सकाळपासूनच ते दुपारी जेवणाच्या सुट्टीपर्यंत दुकानात भरपूर कस्टमर अटेंड केल्यामुळे मोबाईल पाहायला काय हातातसुद्धा घ्यायला मिळाला नव्हता. मी जेवणाचा डब्बा उघडला आणि शांतपणे मोबाईल पाहत जेवू लागलो. मोबाईलमध्ये भरपूर व्हॉट्सअप मेसेज आले होते. शुभ सकाळ, त्यात काही सुविचार, काही कविता, काही लेख, ताज्या घडामोडी, मनोरंजक व्हिडिओ असं बरंच काही होतं. ते सर्व पाहत मोबाईल स्क्रोल करत असताना खूप खाली जवळपास शेवटून दुसरा एक नवीन नंबर दिसला. त्या नंबरवरून व्हॉईस मिस कॉल येऊन गेलेला होता.
आणि खूप मनापासून धन्यवाद असा एक मेसेज देखील होता. मी त्या नंबरच्या डी पीवर जाऊन पाहिलं तर अरेच्चा, हा तर सकाळचा मुलगा ज्याला आपण घरी सोडलं. अरे पण सकाळी तर ही बाई काही न बोलता माझ्याकडे वळूनही न बघता निघून गेली होती आणि आता मेसेज करते. पण एक मिनिट, हिला माझा नंबर मिळाला कुठून? मी तर स्वतःहून दिला नाही. मी लगेचच तिला हॅलो असा मेसेज केला. पुढच्या काही सेकंदातच नमस्कार, सकाळसाठी तुमचे पुन्हा एकदा आभार आणि पुढे हात जोडलेला एक इमोजी असा तिकडून मेसेज आला. अहो त्यात काय इतकं, मी तिला रिप्लाय केला. हो, पण तरीही खूप खूप आभार, पलीकडून मेसेज आला. कसा आहे त्याचा पाय आता? मी आपलं बोलणं पुढं सुरू ठेवायच्या उद्देशाने म्हणालो. डॉक्टर बघून गेलेत, पेन किलर दिली आहे, होईल म्हणाले दोन तीन दिवसात बरा, ती म्हणाली. आता पुढे काय बोलायचं? बाय म्हणूया, पण न जाणो मला तिच्याशी अजून बोलायचं होतं. तिला कसली तरी भीती वाटते म्हणून ती मोकळेपणाने बोलत नाहीये असं काहीसं मला तिच्या सकाळच्या वागण्यातून जाणवलं होतं. मला तिच्याबद्दल प्रचंड कुतूहल निर्माण झालं होतं. काय नाव काय छोटूचं? मी संवाद पुढे चालू राहावा या उद्देशाने म्हणालो. अश्वत्थ, ती म्हणाली. अरे वा, छान नाव आहे की. आणि तुमचं नाव? मी टाकलं एकदाचं विचारून. सौ तळपदे, इतकाच रिप्लाय आणि मग ती ऑफलाईन गेली. मला आपलं उगीच वाटू लागलं, तिला राग तर नसेल ना आला? कारण मी याआधी कधीही कोणत्या बाईशी डायरेक्ट संवाद साधला नव्हता. बायकांशी कसं बोलावं यांचे जर प्रशिक्षण वर्ग असते तर किती बरं झालं असतं. आता या तळपदे बाईला राग आलाय की नाही हे कसं समजणार? पण सदाशिव, तू का बरं इतका विचार करतोयस? काम आहेत पुढे पुढ्यात भरपूर. अरं, तिला आपला नंबर कुठून मिळाला हे तर विचारलंच नाही. पुन्हा करायचा मेसेज? नाहीतर नको, पुन्हा शाळेजवळ भेट होईल कधीतरी, तेव्हा विचारू.
पण नंतर बरेच दिवस ती शाळेजवळ दिसलीच नाही आणि तिच्याशी फोनवर मेसेजवर बोलावं तर तिने मला ब्लॉक केलं होतं. मला तिच्या वागण्याचा काही अंदाज लागत नव्हता. मी खरं तर चार दिवसांनी तिला विसरूनही गेलो आणि त्या दिवशी सकाळी तब्बल आठ दिवसांनी तळपदेबाईंचं दर्शन झालं. अश्वत्थचा पाय आता पूर्णपणे बरा झाला होता. त्या दिवशी रडून गोंधळ घालणारा आता मात्र पठ्ठ्या चांगलाच उड्या मारत चालत होता. मी माझ्या मुलींसोबत गाडीवर त्यांच्या मागून पुढे गेलो. ते दोघं छान बोलत गप्पा गोष्टी करत जात होते. मुलांना शाळेत सोडल्यानंतर मला वाटलं तळपदेबाई बोलेल माझ्याशी, पण तिने तर साधी ओळखही दाखवली नाही. मला थोडं चमत्कारिकच वाटलं. मी चक्क तिला बघून स्मितहास्य केलं होतं, पण ती सर्रास दुर्लक्ष करीत होती. मनात म्हटलं, काय बायका असतात, यांना मदत करावी आणि नंतर मात्र या ओळख देखील दाखवत नाही. अरे पण सदा तुला मदत करायला सांगितली आहे कोणी? तूच गेलास ना स्वतःहून. आता तिला नको असेल तुझ्याशी ओळख वाढवणं, त्याला तू तरी काय करणार? त्यानंतर मी देखील तिच्याकडे ढुंकूनही न पाहता सुसाट वेगाने तिला ओलांडून निघून गेलो. दुपारी दोनपर्यंत भरपूर कामं होत. आज मालकाने स्टॉक मोजायचं काम दिलं होतं. अगदी पाणी प्यायला किंवा पोटातील टाकी रिकामी करायला देखील सुचलं नव्हतं. पण आता मात्र पोटातले कावळे ओरडत होते. मी सगळं बाजूला ठेवून आधी हात धुवून डब्बा खायला बसलो. बायकोने आज डब्याला माझी आवडती भरपूर टोमॅटो टाकून शेवची भाजी दिली होती. आधीच पोटात भूक, मी अक्षरशः जेवणावर तुटून पडलो. दोन घास खाल्ले आणि मला माझ्या मोबाईलची आठवण आली. मोबाईल बाहेर काढून पाहतो तर तळपदेबाईचा मेसेज, जेवलात का? तिने मेसेज तासाभरापूर्वी केला होता, पण तरीही ती ऑनलाईन दिसत होती. मी हो जेवलो असं टाईप केलं. मेसेज सेंड झाल्याबरोबर ब्लू टिक झाला. जणू ती माझ्याच प्रोफाईलवर थांबून माझ्या रिप्लायची वाट पाहत होती. तिने मेसेज वाचला होता लगेच, त्यामुळे मी देखील तिला मेसेज करून तुमचं झालं जेवण असा मेसेज केला. तो देखील पटकन वाचला गेला आणि त्यावर हो आणि गालातल्या गालात हसणारी इमोजी पाठवली. काही क्षण ती स्वतःच माझ्याकडे बघून हसते असं वाटलं. हातात घास तसाच पकडून मी मोबाईल पाहत होतो. जेवणावरून लक्ष कधीच उडालं होतं. तिच्याशी आणखीन काय बोलावं या विचारात असतानाच ती पटकन ऑफलाईन गेली आणि चक्क तिचा डी पी आणि लास्ट सीन पण दिसायचा बंद झाला. याचा अर्थ तिने मला ब्लॉक केलं का? आता तर छान बोलत होती आणि मध्येच काय झालं? मी मोबाईल अक्षरशः बाजूला फेकून दिला आणि रागारागाने पटापट जेवू लागलो. जेवून झालं, पाणी पिऊन पुन्हा कामाला लागणार, पण तरीही आधी मी मोबाईलवर काही मेसेज आलाय का ते पाहिलं. मेसेज नव्हता. मन नाराज झालं, पण नंतर वाटलं असेल ती भित्री म्हणून नको असतील तुझे मेसेज. अरे पण मग असं होतं तर मला का आधी मेसेज करून जेवलात का वगैरे विचारलं, आणि मग जेव्हा मी बोलायला लागलो तेव्हा का मग ब्लॉक केलं? असो, आपण तिचा इतका विचार करता कामा नये. इतकं तिला महत्त्व द्यायचं काही कारण नाही. मगाशी तू रागाने फोन फेकलास ते बरं नवं. मोबाईलला काही झालं तर नवीन मोबाईल लगेच घेणं जमणार आहे का तुला? नाही ना? मग जरा विचार करून वाग. मी फोन खिशात ठेवून काम करू लागलो.
रात्री घरी गेल्यावर बायकोला रिकामा डब्बा हातात देताना तिने माझ्याकडे पाहिलं, काहीतरी बोलेल या आशेने पाहिलं. मी काय असं खुणेनेच विचारलं तर तिने भाजी इतकंच विचारलं. अरे हो, खूप सुंदर झाली होती हे ऐकून ती खुश होऊन आत निघून गेली. पण मला मात्र दुपारच्या आठवणी परत देऊन गेली. मी खिशातून मोबाईल काढला आणि पुन्हा तिचा मेसेज आला की नाही ते तपासलं. मेसेज नव्हता आणि तिने मला ब्लॉक केलेलं होतं. मी जाऊ दे म्हणत फोन बाजूला ठेवून दिला. मुलींशी छान गप्पा मारत जेवलो. तळपदेबाई डोक्यातून तेव्हा साफ निघून गेली होती. रात्री सकाळचा अलाराम लावायचा होता म्हणून फोन हातात घेतला आणि मला लागलेला चाळा मला स्वस्थ बसू देईना. मी पुन्हा तळपदेबाईच्या प्रोफाईलवर गेलो. त्यावेळी मात्र ती ऑनलाईन दिसली. म्हणजे मला तिने आता अनब्लॉक केलं होतं आणि डी पीचा फोटो बदलला होता. मी अधाशासारखा तिचा डी पी चेक केला. डी पीवर तिच्या पूर्ण फॅमिलीसोबतचा फोटो. नवरा, तिचा मुलगा आणि ती. अश्वथ बापाच्या कडेवर होता आणि खूप हसत होता. तिच्या नवऱ्याने तिच्या खांद्यावर हात ठेवला होता. पाच वर्षाच्या मुलांची आई असली तरी तळपदेबाई ही अंगाने व्यवस्थित होती. न जास्त जाड न जास्त बारीक. तिचा गव्हाळ वर्ण आणि तिचे मोठाले डोळे. मी तिला प्रथमच इतका नीट पाहू शकत होतो. मी तिचा चेहरा झूम इन करत पाहत होतो. लांब तरतरीत नाक, मध्यम आकाराची जिवणी, त्यातून किंचितसे हसताना विलग झालेले तिचे बारीक ओठ, कुरळे केस मागे उंच बांधलेले, तरीही ते थोडे पुढे खांद्यावर रुळले होते. निळ्या रंगाची साडी तिला खुलून दिसत होती. मी परत परत तिला झूम इन करून न्याहाळत होतो. पटकन माझं बोट तिच्या चेहऱ्यावरून तिच्या गालावरून हलकेच फिरू लागलं. तिच्या ओठांजवळ मी बोट फिरवणार, पण चुकून माझं बोट उजव्या बाजूला लागलं आणि पटकन तिच्या नवऱ्याचा चेहरा पण झूम केलेला माझ्या डोळ्यापुढे आला. त्या क्षणी मी सटपटलो. जणू त्याने माझी चोरी पकडली होती. फोटोत तो हसत होता म्हणून ठीक, नाहीतर त्याचा मूळचा रापलेला काळा रंग, त्यात झुपकेदार मिशा आणि भारदस्त शरीरयष्टी. तो बहुधा पोलिसात असावा. त्याचा फोटो पाहून मी कमालीचा अस्वस्थ झालो. पटकन फोन बंद करून झोपी गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळी नेहमीप्रमाणे ती मला शाळेच्या आवारात दिसली. मी तिला पाहिलं होतं, पण मी मुद्दामच लक्ष दिलं नाही, कारण मला माहीत होतं सकाळी शाळेजवळ दिसणारी तळपदेबाई मला साधी ओळखही दाखवत नाही आणि तीच बाई नंतर मात्र जेवलात का म्हणून चौकशी करते. मी लक्ष जरी देत नसलो तरी नजर मात्र सतत तिच्याकडे जात होती आणि एका क्षणी मला असं वाटलं की ती देखील माझ्याकडे चोरून पाहते. काय खरंच पाहते का? छे, भास असेल माझा. मुली शाळेच्या आत गेल्यावर मी गाडी स्टार्ट केली. समोर गाडी चालवत होतो आणि गाडीच्या उजवीकडल्या आरशातून माझं सहज लक्ष गेलं तर तळपदेबाई गाडी मागून चालत होती आणि चक्क माझ्याकडे एकटक पाहत होती. मी त्या नजरेने नाही म्हटलं तरी थोडासा भ्यायलो. काही झालं तरी हा अनुभव मला आयुष्यात पहिल्यांदा येत होता. एक बाई आणि चक्क सुंदर बाई आपल्याकडे अशी का बरं पाहत असेल? मी थांबलो नाही. मी गाडी अक्षरशः पळवली.
दुकानात येऊन देखील तळपदेबाईंची ती एकटक नजर काही माझी पाठ सोडत नव्हती. तिने असं का पाहिलं असेल माझ्याकडे? राहून राहून मी आज सतत तिचा मेसेज येतोय का ते पाहत होतो. दुपार झाली तरी तिचा मेसेज काही आला नाही. दुपार उलटून संध्याकाळ झाली तरीही नाही. मला कळेना आज का नसेल केला मेसेज? कदाचित नवरा घरी असेल. हो, तेच कारण असेल. रात्री घरी आलो. माझी समृद्धी माझ्या मांडीवर येऊन बसली. म्हणाली, पप्पा आज मिसने वर्गात आशूला खूप मारलं. कोण आशू आणि काय केलं त्याने? मी विचारलं. त्याचं नाव अश्वथ आहे, पण आम्ही सर्व फ्रेंड्स त्याला आशूच म्हणतो. त्याने आज क्लासमध्ये बोर्डवरचं कॉपी करून लिहिताना खूप सारे पेजेस सोडले म्हणून मग मिसने त्याला मारलं. काय? पेजेस सोडले म्हणून मारलं? नाव काय म्हणालीस तुझ्या फ्रेंड्सचं? अश्वथ. अश्वथ तळपदे. अरे हां, हा तर तळपदेबाईंचा मुलगा. अच्छा, म्हणून आज मेसेज नसेल केला का? रात्री झोपताना पुन्हा एकदा तिने मला अनब्लॉक केलंय का ते पाहिलं, पण नाही, तिचा डी पी दिसत नव्हता. सकाळी मी मुलींना शाळेत सोडायला गेलो नाही. मला अंगात थोडा ताप वाटत होता म्हणून कामाला उशिरा जाणार होतो. पडून होतो, पण नेहमीच्या वेळी उठायची सवय असल्यामुळे मला झोप लागत नव्हती. उठून हाताला चाळा म्हणून मोबाईल चेक करीत बसलो तर तिचे काल रात्री बारानंतर टाकलेले काही स्टेटस मला दिसले. त्यात काहीसं एकटं, एकाकीपणा, माणसाची किंमत नसणं, आयुष्य म्हणजे तडजोड असं काहीशा अर्थाचे मेसेज होते. मला तिच्याकडे बघून तिच्या मनस्थितीची कल्पना आली होती, पण आज त्यावर नाही म्हटलं तरी शिक्कामोर्तब झाला. कामावर गेल्यावर तिला फोन करायचं नक्की केलं आणि आवरून घेऊ लागलो. तोवर बायको मुलींना शाळेत सोडून आली होती. हे काय, आज उशिरा जायचं होतं ना? तिनं माझी आंघोळ झालेली बघून प्रश्न विचारला. हो, पण निघतो, ठीक आहे मी. मी काहीतरी उत्तर द्यायचं म्हणून बोललो.
पुढे सदाशिवसोबत काय घडते हे पाहण्यासाठी भाग दुसरा लवकरच येत आहे. भाग पहिला आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. तसेच ही कथा आवडली असेल तर कमेंटद्वारे कमेंट करून नक्की कळवा. पुन कथालेखन हा आमचा चॅनल आवडत असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन कथा घेऊन, तोपर्यंत बाय बाय.